कसे आहात मंडळी? खूप छानच असाल, कारण Gupt Navratri ही 6 जुलैला सुरू होत आहे आणि असा योग आपण घालवायचा नाहीये, कारण आपल्याला हा अमृत योग आहे 9 दिवस. 9 दिवसासाठी आपल्याला खूप सुंदर आणि छान असे उपाय करायचे आहेत आणि साधे सरळ सोपे उपाय कायम Mysticcal Erra तुमच्यासाठी घेऊन येतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप सुंदर असा हा होणार आहे व्हिडिओ. आणि तत्पूर्वी मिस्टिकल एरामध्ये माझ्या सर्व लाडके व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल अशी मला खात्री आहे आणि तुम्ही पाहतही आहात. तर मंडळी, जेव्हा मी ठरवते की बऱ्याच गोष्टींचे असे उपाय माझ्याकडे आहेत, बरेचसे तोडगे माझ्याकडे आहेत आणि मला ते तुमच्यापर्यंत आणायचे असतात, पण होतं काय ना मंडळी की काही वेळेस राहून जातं, काही वेळेस ठरवलं होत नाही आणि अशाच वेळेस आहे ना नेमकं मनाला अशी एक धगधग लागते, रुखरुख लागते, मी का नाही माझ्या व्ह्युअर्सपर्यंत काही हे पोचवत आहे. तर असा सुंदर असा योग आलेला आहे, अमृत योग आलेला आहे की नवरात्र जवळ येऊन ठेपलेली आहे. एक दिवसानंतर नवरात्र आहे आणि 9 दिवसामध्ये तुम्ही काय करा. मी तुम्हाला 9 दिवसाचा मोठा प्रोग्राम नाही देणार आहे, पण या 9 दिवसात जेव्हा एकदा कधीतरी तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्हाला एक तोडगा तर हमखास करायचा आहे, जो मी शेवटी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. कॉमेंटमध्ये मला सांगा की कोण कोण गुप्त नवरात्रीमध्ये काय काय पूजा करतं ते. तर मंडळी, ही गुप्त नवरात्र मुळात आपल्याला सोडायची नाही आहे, कारण गुप्त नवरात्रीला इतकी छान एनर्जी असते आणि या वेळेस जे तुम्ही करता ते तुम्हाला फळतं. आता अनेक अडचणी असतात, अनेक प्रॉब्लेम्स असतात, अनेक अशा गोष्टी आपल्याला दिवसेंदिवस आपण प्रत्येक गोष्टीला असं फेस करत असतो. मग आपल्याला कळत नाही की बाबा मी फेस करतोय पण नेमकं काय करू मी. काहीतरी करण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे ना मंडळी, आणि ते नेमकं मी घेऊन आलेली आहे. तर मग ते काय आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे कुंकू. आता हे कुंकू नवरात्रीमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने त्याच्यावर अभिमंत्रित करून वापरायचं आहे ना की ते कुंकू तुमच्यासाठी वशीकरण कुंकू म्हणून काम करेल. आणि या कुंकवामध्ये त्या पद्धतीची प्रक्रिया आपल्याला करायची आहे की तुम्ही ते कुंकू लावून गेल्यावर कुठेही लावून जा, तुमची कामं होतील, वारंवार लावून जा, तुमची कामं होतील. काहींचं कसं असतं की कुंकू तुम्ही सिद्ध केलेलं आहे, तुम्ही वशीकरणाची पावर त्याच्यामध्ये टाकलेली आहे, पण ती करता करता काहीतरी चुका होतात आणि नेमकं त्या कुंकवामध्ये सिद्धपणा येत नाही आणि अभिमंत्रित कुंकू आहे असं वाटून आपण ते कुंकू लावून जातो आणि आपली कामं होत नाहीत. तर मंडळी, मी जे जे सांगते ना ते अगदी प्रॉपर आणि मनापासून करा. सर्वात प्रथम एका वाटीमध्ये, चांदीची असेल तर सगळ्यात बेस्ट आहे, नाही तर स्टीलची एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. ते कुंकू किती असावं, साधारण इतकं इतकं कुंकू तुम्ही घ्या, 2 चमचे. मग ते कुंकू कुठलंही असू देत, कुंकू घ्या.
कुंकवामध्ये तुम्हाला एक कापूर टाकायचा, एक लवंग टाकायचा, एक केसर टाकायचा आहे, थोडंसं चंदन टाकायचं आहे, थोडं नाग केसर टाकायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्याच्यावर मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कुठला असू शकतो, तर तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, पण त्याच्यावर तुम्हाला एकच मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र आहे कामाख्या देवीचा, लम आणि क्रीम, क्रीम क्रीम कामाख्या हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पण याच्यामधला फक्त तुम्हाला एकच, त्याच्यामध्ये एकच अक्षरी मंत्र आहे, क्रीम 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 हा एकच अक्षरी जो मंत्र आहे तो तिथे बसून हातामध्ये आसन घ्यायचं, सर्वात प्रथम हातामध्ये नाही, बसायला आसन घ्यायचं, समोर उदबत्ती लावायची, दिवा लावायचा, कळलं? आणि तिथे बसून आसनावर बसून डाव्या हातात ती वाटी घ्यायची आणि उजवा हात त्या वाटीवर ठेवायचा, डोळे मिटायचे आणि समोर ते सगळं पाहायचं जे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये घडवायचे, खेचून आणायचे. मग ते यश असू शकतं, व्यक्ती असू शकते, काहीही असू शकतं. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ते गोष्टी हवे आहेत. म्हणून तुम्ही फक्त आणि फक्त हा मंत्र त्या कुंकवावर म्हणायचा आहे, क्रीम क्रीम. पिरॅमिड स्वरूपात तुम्हाला हात ठेवायचा आहे. पिरॅमिड स्वरूपात म्हणजे हात असा पसरट नाही ठेवायचा आहे, पसरत नाही ठेवायचा, हात तुम्हाला असा ठेवायचा आहे. क्रीम क्रीम मंत्र म्हटल्यानंतर ती वाटी तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे. दुसरी गोष्ट, दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही उठाल त्यावेळेस तुम्हाला त्या एक प्लेन कागद घ्यायचा आहे. त्या प्लेन कागदावर तुम्हाला लम हा मंत्र लिहायचा आहे कुंकवाने, लम, ल आणि त्याच्यावर टिंब, लम हा मंत्र तुम्हाला कुंकवाने लिहायचा आहे प्लेन कागदावर. लाल कागद असेल तर अतिउत्तम, तुम्हाला मन दिसला पाहिजे गरजेचं नाहीये, लाल कागदावर पण तुम्हाला कुंकवानीच लिहायचं आहे. तर त्यामुळे लम लिहिलं तर ती वाटी त्याच्यावर ठेवायची आहे. ही वाटी 21 दिवस त्या मंत्रावर राहिली पाहिजे. तो मंत्र त्या वाटीला एनर्जाइज्ड करतो, अभिमंत्रित करतो आणि सिद्ध करतो. आणि जे हे कुंकू तयार झालेलं असेल हे 9 दिवस जे तुम्ही नवरात्रीमध्ये याच्यावर रोज बसून जितका वेळ तुम्हाला जमेल तुम्ही क्रीम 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 मंत्र म्हणत राहा. आणि शेवटचा जो नवरात्रीचा दिवस असतो त्या दिवशी एक दिवा तुपाचा लावायचा. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर तेथे बरोबर समोर, अगदी समोर त्या दिव्याच्या वातीकडे पाहत ती वाटी हातात घ्यायची आणि त्याच्यावर पुन्हा पिरॅमिडच्या स्वरूपात हात ठेवायचा आणि त्या दिव्याच्या वातीकडे पाहत लम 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 हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पूर्णपणे ते भारलं गेलेलं कुंकू तयार होईल आणि ते कुंकू रोजच्या जीवनात तुम्हाला लावायचं आहे.
तर मंडळी, अशा सुंदर प्रकारे हे कुंकू तुम्हाला सिद्ध करायचं आहे. त्याच्यामध्ये वशीकरण पावर आहे. ज्यांच्याकडे कामाख्या सिंदूर असेल त्यांनी कामाख्या सिंदूर त्याच्यामध्ये थोडंसं तरी टाकावे. ज्यांना ऑर्डर करायचे असेल त्यांनी मला संपर्क करावा, कारण खूपदा असं होतं की आपल्याकडे इच्छा असते की मी घ्यावं, पण आपण घेऊ शकत नाही. पण जे घेऊ शकतात त्यांनी तरी ॲटलिस्ट कामाख्या सिंदूर आपल्या घरामध्ये आणावं आणि ह्या भरलेल्या कुंकवामध्ये ते थोडं तरी टाकावं. बरं, हे जे कुंकू आहे जे तुम्ही वापरणार आहात ते तुम्ही सिद्ध केलेलं आहे, तुम्ही अभिमंत्रित केलेलं आहे आणि तुम्ही तुमच्यासाठी ते कुंकू वापरलं जाणार आहे. त्याच्यामुळे फार मनापासून, फार आत्मीयतेने आणि प्रचंड विश्वास ठेवून तुम्ही ते करा, तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल. दुसरी गोष्ट, 9 दिवस सप्तशतीचा पाठ करा. 9 दिवस कंटिन्युअस सप्तशतीचा पाठ करा आणि तो पाठ इतक्या मस्तपैकी करा ना की साक्षात लक्ष्मी, साक्षात देवी कालिका, चंडिका सगळ्या देवींपर्यंत तुमचा जी भाव आहे ते पाठ म्हणण्याचे ते गेले पाहिजे. दुर्गा सप्तशती पाठाला फार नियम आहेत, तर सप्तश्लोकी किंवा कुंजिका स्तोत्र हे या दोन्हीचे पाठ करा. सप्तश्लोकी किंवा कुंजिका स्तोत्र याला कुठलेही नियम नाही आहेत, आरामात करू शकता. देवीच्या समोर रोज तुम्हाला तुपाचा दिवा लावायचाच आहे आणि रोज संध्याकाळी देवीच्या समोर बसून 5 मिनिटं का होईना आसन घेऊन डोळे मिटून तिथे नामस्मरण देवीचं करायचं आहे. कुठल्याही देवीचं नाव घ्या, काहीही बोला, मनामध्ये बोला, इच्छा बोला, देवीशी गप्पा मारा, पण ॲटलिस्ट देवीच्या सानिध्यामध्ये तुम्हाला 10 मिनिटं, 5 मिनिटं, 2 मिनिटं जसं तुम्हाला जमेल तसं बसायचं आहे. ज्यांना हेही जमणार नाही त्यांनी रात्री बिछाण्यावर हातपाय तोंड धुवून बसावं आणि देवीला स्मरून देवीचं नामस्मरण करावं. 2 मिनिटं तरी त्या देवीच्या सानिध्यात राहावं, देवीला आठवावं, आपल्या इच्छा आठवाव्यात, देवीशी कनेक्ट कराव्यात, त्या सुप्रीम पॉवरशी कनेक्ट कराव्यात आणि ह्या नवरात्रीचा जितका जमेल तितका फायदा उचलावा. या नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला देवळात जा, गुलाब न्यायला विसरू नका. गुलाब आणि प्रसाद 2 गोष्टी न्यायला विसरू नका. ज्याला ओटी भरता येईल त्यांनी जाऊन ओटी भरा, ज्याला ते शक्य नाही त्यांनी ॲटलिस्ट गुलाब तरी नक्की न्या, कारण देवीची ओटी आपण भरणार आहोत किंवा देवीला ओटी नाही भरता येत तर देवीला आपल्याकडनं काहीतरी आपण अर्पण करणार आहोत. तर गुलाब देवीला प्रिय आहे, तर नक्की गुलाबाचा जे काही अर्पण करणार आहात तर गुलाबाच्या पाकळ्या तरी अर्पण करा, नाहीतर गुलाब तरी अर्पण करा. नवरात्रीचा खूप सुंदर आणि साधा असा उपाय मी दिलेला आहे. बाकी तर प्रत्येकाला माहीत आहे की नवरात्रीत काय करायचं, पण जे माहीत नाही ते मी तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. मंडळी, तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. सर्वात प्रथम ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे.
लवकर आलं मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे की कोण या नवरात्रामध्ये काय काय करतं. ज्याला जमेल त्यांनी 9 कुमारिकेंना रोज काहीतरी गोड खायला द्यायचंच आहे, तिच्या पाया पडायचं आहे, तिला हातावर 1 रुपया 11 रुपया तरी टेकवायचा आहे. देवीची पूजा केल्यासारखं आपल्या मनामध्ये भाव ठेवायचे आणि त्या कुमारिकेसाठी काही ना काही करायचं. 9 कुमारिका नाही भेटल्या तर 1 कुमारिकेला तरी रोज काही ना काही द्या, तिलाच द्या, रोज एकाच कुमारिकेला द्या. आणि जेव्हा तुम्हाला लाईक करायची इच्छा फटाफट मनामध्ये तयार करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर जास्तीत जास्त होऊ द्या, सबस्क्राईब चॅनलला करा. पुन्हा लवकर भेटू. घाईघाईत हा व्हिडिओ बनवत आहे कारण 2 दिवसावर आता Gupt Navratri येऊन ठेपली आहे. माझ्या आत्ता एकदम लक्षात आले की अरे मी काहीच माझ्या व्ह्युअर्सना देत नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ लगेच बनवून तुमच्यासमोर आणत आहे. तर ह्या 9 दिवसामध्ये तुम्हाला जे जे जमेल ते ते तुम्ही करा, पण जे मी सांगितले तेही त्याबरोबर करा. पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.